कोळन्हावी ते kingaon या रस्त्याच्या दरम्यान एसटी बसमध्ये एका 32 वर्षीय तरुणीचा नायगाव येथील एका तरुणाने विनयभंग केला. सदर तरुणीच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तिचा त्याने पाठलाग केला होता व चालत्या बसमध्ये या 32 वर्षीय तरुणीचा त्याने विनयभंग केला. ही घटना दिनांक 6 जुलै शनिवार रोजी सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात 32 वर्षीय तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 9:53 नायगाव येथील एका तरुणाविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोळन्हावी ते kingaon या रस्त्यावर yawal येणाऱ्या जळगाव yawal एसटी बसमध्ये एक 32 वर्षीय तरुणी प्रवास करत होती. दरम्यान या 32 वर्षीय तरुणीचा यापूर्वी देखील चेतन शिवाजी पाटील राहणार नायगाव या तरुणाने सतत पाठलाग केला व तिच्याकडे हातवारे केले, वाईट नजरेने बघून तिचा विनयभंग यापूर्वी देखील केला होता. दरम्यान एसटी बसमध्ये देखील या तरुणाने एका दुसऱ्या व्यक्तीजवळ या तरुणीबद्दल चुकीचे वक्तव्य केले आणि या तरुणीला सांगितले की तू माझ्याशी लग्न कर, तू लग्न केले नाही किंवा माझ्याबद्दल जर पोलिसात तक्रार दिली तर मी मरून जाईल, सुसाईड नोटमध्ये तुमच्या सर्व परिवाराचे नाव टाकून तुम्हाला फसून जाईल अशी धमकी दिली. तेव्हा या 32 वर्षीय तरुणीने yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चेतन शिवाजी पाटील राहणार नायगाव याच्या विरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण, फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.